अरे आउट नका हो. अरे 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 अरे. ए, तू लगेच कसा येईल? दोघं आउट, त्याच्या आधी दोघं आउट झालते तुमचे. अरे दोघाला एकाला हात लावला असता दोघं आउट झाले असते. हा. मार एकाला, मार दिदीला, मार दिदीला, हात लाव.
ए कबड्डी तुमच्यातली म्हणते तो कबड्डी सगळी. तू आता आलं म्हणलेली का कबड्डी कबड्डी?
ए, हात लाव, पाय लाव.
अरे काय का विराजला का तीन तीन गिरायक एका जागे उभे आहेत, तुला एक पकड येत नाही होय तिघांपैकी. अंगा असं हा तीन तीन गिरायक लागा तुला तिथं.
दिदीला धरायला आवडतो मी, दिदीला धरायला आवडतो मी.
दिदू आउट आउट, दिदू आउट झाली, दिदी आउट झाली.
आता कोण राहिले? थांब, आपलं कोण राहिले आता? हा चल. अरे इकडे ये. त्यांची ते ह्यांची बाजू आहे का?
काय माहिती मला, काय माहिती तुमचा कोणता प्लेअर आहे.
हा. ये परत, ये परत, ये ये परत,
कबड्डी कोण म्हणायचं आवड आहे.
उचला.
ये परत, अरे परत ये, ये परत, ये परत, परत ये.
अरे उचल की, तुमचा प्लेअर जिवंत राहणार ना, दाजी येते ना एंट्री टाकायला.
लाट लाव, लाट लाव, लाट लाव, लाट लाव, लाव लाट, लाव लाट, लाव लाव लाट.
अरे काय करणार, नीली कसली गावात नीली कसली गावात अर्चितला.
मामा आवडला. आता निली राहिली. ए, येऊ दे आता, निलेला येऊ दे. चला हो, घेऊन आपण सगळे घेऊन येऊ तिला, सगळे घेऊन आपण निलेला. चला.
तुला मी म्हणलो होतं अर्चितला धर म्हणून, तू हा अर्चितला धरता नाही लागत तुला. किती जवळ आजूला अर्चित.
ए, नाही नाही नाही, असं कसं?
तुम्ही कसं काय आला?
तुम्ही दोघं आउट झाले.
आपण नाहीये, ती एकटीच राहिली, ती एकटीच राहिली.
ही ती एकटीच राहिली. ती जेवढ्या लोकांना आउट करेल तेवढ्या आउट करेल. चल, मी इकडे आहे.
तुम्ही कोणाच्या ते? मग या मध्ये काय थांबलं जाते.
मग तू ये, तुला सांगतोय. तू ए, तू बाजूला हो, तू बाजूला हो, तू बाजूला हो, बाजूला हो, चल, ये ये, चल.
हा
तिला आत येऊ दे.
सर बाजूला.
कबड्डी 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 कबड्डी
हा
हो, पडलं पडलं पडलं. आत येऊ दे, आत येऊ दे,
निले, दोन चार जण घेऊन ये, नाही टीम तुझी बाद होणार आहे.
आत येऊ दे,
हा
येऊ द्या.
All out all out all out all out झालं.
All out, all out, all out झाले.
बर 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 बर.
All out.
जज जज साहेबांनी असा निकाल दिलेला आहे.
आता बंद.
आता
अश्विनीची बाणेकरांची टीम जिंकलेली आहे, तर त्यांनी सगळ्यांसाठी मँगो लस्सी घेऊन येणे.
हा.
आहे आता कुठं, आता कुठं?
ए आता नाही, आता नाही, आता नाही. उद्या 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 उद्या.
चला या. हा.
हम्म, चला.
हे या ठिकाणी नितीन काकांना झोप आलेली आहे.
मी येणार आहे.
जाऊ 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 द्या. कॅन्सल कॅन्सल कॅन्सल.
नाही, हो दे, एक डाव, एक डाव उद्या.
नितीन.
नितीन उठ उठ उठ, चल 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 चल. ए उठ उठ उठ. ए मावशी उठ, मावशी उठ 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 उठ.
बाबा मी चाललोय.
हा हा हा. उठ उठ उठा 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 उठा.
असा शेवटचा डाव आहे.
ए मावशी उठ उठ.
अरे पोरग खेळा येत, मी बसते इथं घेऊन. आता आमची टीम मोठी झालेली आहे.
दे त्याला, त्याला दे, त्याला दे माझ्याकडे. चल चल दादा ये इकडे माझ्याकडे.
सगळे मोठे भरले.
रेडला येतं का येऊ? मी परत जाणार. रेडला येतं का येऊ?
आजी, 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 एक आजी इकडे या.
रेडला येतं का येऊ? मी चाललोय चाललोय चाललोय.
ए, नाही नाही, आम्हाला ते एक नंबर कोण आहे तिकडं?
येता का येऊ? नाही.
सुजित दादा आल्यावर खेळायचं का?
नाही नाही.
सुजित दादा डायरेक्ट.
मावशी, मागं थांबा, मागं यायचं.
नाही, ते बाहेर गेलाय तो बाहेर.
बाबा
ए ए चल की, टाक ना एंट्री. तू टाकते ना.
मी टाकणार आहे.
हारणार टीमची, हारणार हारणार हारलेल्या टीमची एंट्री असती. हारलेल्या टीमची एंट्री असती. ऑल आउट झालेल्या टीमची, ऑल आउट झालेली टीम.
लागलाय.
ज्ञानेश्वरी जा जा. निले, ज्ञानेश्वरी तूच निले, आश तू जा जा
नाही नाही.
जा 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 जा. नाही नाही, लिंबू टिंबू नाही तर आउट करतो पप्पाला, आउट करतोय त्याच्यात. तो तो साधा माणूस आहे काय त्यो? हा मग लावपाट दोन वेळा आउट केले. धर. काय काय करणार रे? अवघड आहे.
ए, नाही नाही, इथं उभा होता. माझ्या शेजार मी जाऊ. बरं ठीक.
खतरनाक एंट्री काकांची आता, खतरनाक एंट्री काका. हा ऑल आउट काका, ऑल आउट, ऑल आउट.
सगळं.
हा सगळेच. अ ऐका ऐका, अ एक एक दार इकडे आणून सोडायची. मी हाय ते आउट आहे. एक एक दार इकडे आणून सोडायची, मग ऑल आउट.
बरं ठीक आहे, चालेल.
नाही तेच नाही, तेच नाही होत, ऑल आउट होत असते. एक एक धरा.
कबड्डी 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 कबड्डी.
कस काय एंट्री? कडक एंट्री एकदम, क- क- कडक एंट्री,
झालीच नाही.
दीदी, दीदी.
कडक एंट्री झाली बा.
तू आउट आहे. दीदी, तू पण आउट आहे.
सगळे आउट झाले.
ना,
कबड्डी कबड्डी.
तू आउट झाली. ए ए, तू आउट झाली.
नाही.
ए, ते सागरला सागरला माहिती आहे, मला नाही माहिती.
दी, तू आउट झाली. तुझी मम्मी तुझी मम्मी आउट आहे. काय मनीषा मावशी आउट आहे अजून. बर बर बर.
बरं ऐका, मी दिलेलं नाही धरत, माझ्याला गोळा ऐकल्या. तुम्ही दोघांना गोळा करून दिला.
ओ, मी येते. ये ना मग.
ए ऋषी,
ती ये ना.
कबड्डी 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 कबड्डी.
ए, पोरा येते तिकडं म्हणून.
इथे तंगडी उडवायची लगेच.
आउट आहे.
कबड्डी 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 कबड्डी.
आउट आहे, आउट आहे. काका आउट झाले, काका आउट झाले, काका आउट झाले, काका आउट झाले.
हा, ठीक आहे, आउट.
ए, तू आउट आहे.
हा, चिपळूण लावला पाहिजे.
आउट आहे, तू आउट आहे.
बरोबर पाय मारला.
धरलेले, धरलेले, तू आउट आहे.
म्हणून मी त्याचं कंबर मोडली.
स्त्री पण आउट आहे.
ए,
ये चल.
मी पण आउट आहे.
ए, मम्मा, हे कुठं मागितलं?
कोण आउट आहे? मी हात लावलाय, कोण हात तरी लावलाय का?
ए, अर्चित ये.
ए, तो हात आला होता, हात आला होता.
पकडलंय तू. ए, ए,
तुझ्या आउट झाल्यावर हात आला होता.
नाही, पप्पानी धरलंय, पप्पानी. दोघी जण येणार.
ए, एकच, एकच.
दोघी नाही, एक मी एकटाच आउट झालोय.
ए, अर्चित येतोय.
आरती थांब.
ए, काका एकटे आउट आहेत.
आरची तू थांब.
काका काका एकटे आउट झाले.
याला जाऊ दे. हा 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 आहे. नाही नाही नाही, अरे मी आउट झालोय.
काका काका आउट आहेत फक्त. हा हा,
हा श्री,
ए, अर्चित ये.
हो, तिला नको.
ए, दीदी.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जा. ये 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 ये
बर बर, जा तिला.
अर्चित
ये.
अर्चित.
ए, आली बघ ती.
एकाला हात लावा.
अयो, ती सगळी चालत आतमध्ये.
सगळे चालत आहे.
हो बाहेर.
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
बाहेर जाणार मी. हा.
ये परत मागे, ये मागे, ये ये माग.
धर की.
आउट झाला की तो.
आउट आहे.
ये आउट झाला, हा आउट झाला.
तू आउट आहे, तू आउट आहे.
हात लावला की नाही,
बाहेर भाऊ.
शिवली तुला ती. शिवली ना?
पण आउट आहे.
हा, बस बाहेर, बाहेर तू बस.
ती कशी आउट होईल?
आउट जा तू. हा,
रेडला चला.
आता ह्याच्या जागेवर आला का श्री? आला आला. हा, श्रीवर दुसरं तुझा
मामा, मामा,
तुम्ही झाले, तुम्ही जावा.
या जाऊ.
वन्स मोर.
हा, आज जावा तुम्ही.
हो, मी आलोय आत.
तू नाही आली आत. मधलं नानींची खतरनाक एंट्री बर का आता. काय नानी?
इकडे
कबड्डी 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 कबड्डी
अशी कशी तुम तुमची तिकडे आहे.
अरे आते आत आत आते की इकडं.
कबड्डी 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 कबड्डी
अरे आते की.
हो, या या या.
कबड्डी कबड्डी
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
कबड्डी कबड्डी.
दे टाळी, टाळी दे टाळी.
अश्विनी थांब. आ, गेले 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 गेले.
बा- गेले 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 गेले.
या या, रिटर्न रिटर्न. आउट नाही, रिटर्न.
आउट नाही, आउट नाही. आय, ए, तू तिकडे मागं, तू मागं.
ए आ, नि- श्री जा, श्री श्री एंट्री राख.
ए, श्रीला जा.
टाक एंट्री.
नाही, थांबा.
श्री जा.
ओ मामा, या की.
जा तो आहे, जा बाळा.
ती गेला की मगाशी.
मामा.
श्री जा.
मामा आले की ऑल आउट होते.
श्री
थांबा.
श्री, ए दोन गिरायक आहेत, दोन.
थांबायचं, मधोमध थांबायचं. ऐक, म- मधोमध थांबायचं, मधोमध.
ए थांब. श्री, तुला दोन गिरायक आहेत, खाल्ला दोन.
मधोमध हा हा, आला आला आला.
हा.
ए, सर, ए माग.
मग एक टोकला पाय लागलं, मग एकला पाय लागलं.
अरे मधोमध मधोमध मधोमध.
तुझ्या आईला इकडे, तुझ्या आईला.
अरे धर धर.
आरती येते.
श्री, मोकळा यायचं नाही. मी फटका लावणार, मोकळा आला तर मोकळा आला तर मी फटका लावणार आहे.
एक आउट करून ये. ए, एक आउट करून ये. ये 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 ये.
मोकळा यायचं नाही.
ये मोकळा यायचं नाही.
गा भरतो कशाला? घुसकी घुस घुस बिंदास, घुस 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 बिंदास घुस.
ए, श्री श्री ये ये मागे मागे ये.
धर. अगं ती गिरायक लय महत्वाचे बघ, ती गिरायक लय आज आमची रे. काय आउट ना?
काय काय या आउट आहे ही. ही आउट आहे. तुला काय माहिती मग? नाही, हात लावलाय ना तिला. ये खाली.
ओरिजिनल ओरिजिनल खेळाडू, ओरिजिनल खेळाडू.
आराध्याला पाठवा.
मी नाही जमणार तिला आता.
अगं तिथे मम्मीला लावायची.
त्या आवडते का मला?
ए जा.
ए दीदी, अहो ऐक, गौरी मनीषाला पाठव, मनीषाला पाठव.
बजरंग मामाला पकडायचं.
बघू तिचं ते- ते. मनीषाला पाठवा. नाही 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 मनीष.
मावशी मावशी.
नको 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 नको.
त्याला जेवण करायचं मला पटकन.
बरी
गौरी जा, गौरी.
मी नाही हात लावणार.
बरं, जाऊ दे ना काकांना, मामींना.
तुम्ही खेळा.
नाही नाही, ते मावशी तिथं जाऊन बसती.
दीदी, हात नाही लावायचा.
पायच पडती, पायच पडती. गेले गेले का- काकाच्या पाया पडती या.
मजा आली का नाही?
अरे गाडी कुठे गेली ती?
इथं लावलेली साईडला.
हा हा.
होय.
धर बाळा, जा.
ए, हात नाही लावायचा दीदी, दीदी, हात नाही लावायचा आपण.
दीदी थांब.
मागे मागे सर.
सर माग माग सर, माग सर.
विराज.
विराज जा, विराज जा. दीदी, हात नाही लावायचा आपण.
लिंबू टिंबू आहे, लिंबू टिंबू.
ए, कसला लिंबू टिंबू?
अरे पण लगेच नाही,
अरे धर की
का
लगेच नाही.
मग,
लिंबू टिंबू नाहीये?
धर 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 धर, मामीला धर.
धर की. आऊ.
अगं तू मामीला धर, धर मामीला,
अरे धर की, धर की डायरेक्ट.
मामीला धर.
ही कशाला ही?
ती काय ही खेळत नाही ना आपल्या, मग कशाला पाठवलं?
अरे ती होती.
बरं या या या.
या या या.
नाही नाही ते कुठे आहेत आपल्या खेळात?
अरे
होती.
लिंबू टिंबू आहे.
बरं गेलाय, चल.
लिंबू टिंबू नसतं ह्याच्यात.
ए, चल चल धर बाळा.
तो आहे का नाही?
अर्चित पण आहे. अर्चितने गड्याला आउट केलं, त्याच्यामुळे अर्चित आहे.
ये की तिकडं.
जाकी असा येणार मार.
अरे काय लाका स्त्रीला का हा असं कच्च धरते तो का? निले उठ की आता, निले उठ की.
चल की.
ए
ए, एका दुडक्यात. ए, मी मेली नव्हती, जिंदा आहे मी. ये. मी नव्हती मेली.
नीलम.
दम सुटलाय, दम सुटलाय तुझा.
बोलायचं नसतं, कबड्डी बोलायची असती, बोलायचं नसतं,
कबड्डी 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 कबड्डी.
बोलायचं नसतं.
बोलायचं नसतं.
बोलायचं आउट जाऊ.
आता कोण दोघंच राहिलो?
काका काका एकदा होऊ दे, तुमच्याशिवाय मजा नाही.
आता दोघंच.
अहो पण रेड आमची आहे.
असं असं आहे का? बरं तुमची बरोबर चालते चालते.
कबड्डी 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 कबड्डी.
अरे काय करताय, धरा की.
विराज पण आउट आहे, विराज पण आउट आहे.
कशावरनं?
ए आउट आहे आउट.
विराज आणि स्वरूप दोघं आउट आहे, दोघं आउट आहे.
कशावरनं?
ए, हा ए, हा नव्हता आउट.
ए थांब रे.
नाही नाही, दोघं आउट आहे. चला.
आउट आहे, आउट आहे मामा, जाऊ तुम्ही
एकटाच राहिलोय आता मी.
हो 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 काकांची एकदा होऊ द्या, काकांची. दाजी दाजी ओ काकांची एकदा होऊ द्या,
ते आउट झाले, आउट झाले, आउट झाले.
हा.
तुम्ही आउट आउट करणार काका.
आता मी जाऊ.
हा
बर ठीक आहे, चला चल.
काका जा. हा जय बजरंग
नाही नाही, मी जेतो. ए
ए बाळा, कोण कोण
काका.
तू तू बसली होती ना.
झालंय?
ओ काका घ्या बजरंग बलीचं नाव.
जय बजरंग बली.
जय बजरंग बली तोड दुश्मन की नली.
मग
हा हा घ्या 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 घ्या. हा तुमच्याशिवाय मजा नाही.
जय बजरंग बली.
तोड दुश्मन की नली.
कबड्डी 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 कबड्डी.
हा आला. थांबा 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 थांबा. दार काका काका नाही आउट, काका आउट नाही, आउट नाही अजून, अजून नाहीत काका आउट. नाही नाही काका नाही.
ओके बस बस.
आजची तिकडे चल.
ए, मला पकडलं, मला बरोबर तिकडून पकडलं.
येऊ दे नाही शोभाने.
ओ जा, कोण आहे बाबा, बसा.
इथं का बसलाय तू? बरं की जाय तो बरं मामाच्या शेजारी बरं जा. इथं तुला एंट्री देतो मी आता, तुला एंट्री, तुझी एंट्री होणार आहे.
ए, ऐका ना, ते तुम्ही दोघं बाहेर.
ऐ,
नाही नाही, ह्यो नाहीये,
ए,
ए, थांबा.
काय नाहीये, काय नाहीये.
ऐ, तुम्ही दोघं तिकडं व्हा एकटे.
ए आहे ते, आहे ते, ती दोघं पण येत मग.
साई कुठे?
हा आहे. नाही नाही, आउट नाही. साई, साईला कोणी आउट केला? तो नाही केला.
नाही ना? हे?
साई नव्हता, आता आलाय साई.
ए गप्प आहे. आहे तो आहे आहे
नाही अजिबात.
अहो नाही.
आहे. तुला एंट्री टाक की, तू जा की.
एकटं ठेवायचं ना.
म्हणून म्हणतोय ना मी, म्हणून म्हणतोय जा ना, त्याला आउट कर की. हे काय पोर आहेत तवा. नाही नाही, आहे आहे तो आहे. ए टाका एंट्री, चला.
इकडे निम्मे तिकडे निम्मे मोजून येत. साई तू एक्स्ट्रा आलेला आहे, तुला बाहेर
मम्मी, आत्या इथे, आत्या.
नाही.
टाका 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 टाका.
नाही, तू तू लगेच येशील इकडं.
आहो राहू द्या.
ए साई, खाली बस.
साई खाली बस आहे. साई खाली बस, आर्चित आहे.
ए, थांबा, थांबा, थांबा. हा चला.
साई नाही आपल्या टीम मध्ये.
नाहीच आहे, साईला आउट देणारच नाही.
तो मध्येच येतो मग. अरे ते मध्ये मध्ये करणार आहे तुला.
आउट देणार
अरे आहे त्यो, खेळा चला.
नाही आहे सागर भैया मध्ये साई दोन मिनिटं साईडला बस.
ओ, अंकल थांबा बरं.
हो, इकडे साई, इकडे.
टार्गेट फक्त आता मामा आणि आर्ची.
जा निले, निले होऊ दे, जा चल.
नाही वहिनीला घाल.
ते हिला पण-
तुम्ही ना मामांना.
हे नाही आले, नाही आले.
नाही नाही नाही, आता हे सगळे आउट आहेत, सगळे आउट आहेत.
ए, इकडे ये.
अर्चित हा ख- ए मध्ये नको येऊ काय.
आर्ची तू पण मध्ये नको येऊ, थांब ना.
तो काय आउट आहे तवा, प्लेअर आहे तो, खेळतोय तो.
धरलं ना फक्त लगेच आउट.
नाही नाही.
नाही नाही, असं कसं खेळले?
देऊन टाकून
काहीतरी चढलं.
या या.
नाही नाही, केस पण दे.
आर्चित जरा जा लगेच. जा डायरेक्ट तू धर. अरे जा तू धर. धर, धर.
आयला शाळा केली गेला तुम्ही, शाळा केली. आता चार पाच प्लेअर आउट, आता आता चार पाच प्लेअर आउट तुमचे. नाही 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 नाही.
त्याला कसे आवडेल ते?
मी म्हणते ना, अर्चितला बाहेर काढा, बाहेर काढा.
अरे, हे घे, हे घे, हे घे.
हो, जा.
ते मारायचं.
हो, जा.
आयला
एकटाच राहिलाय तुम्ही आता जावा.
हो, ते आल्या.
थांबा थांबा, ओ थांबा थांबा
ए, येऊ का?
ओ, थांब, थांब.
दाजी थांबा. प्लॅनिंग होते त्यांचं, प्लॅनिंग होते त्यांचं, त्यांचं प्लॅनिंग होऊ द्या,
हे, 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 उड्या मारायच्या पुढे. पप्पा चालले तर पप्पा, आता पप्पा येतो.
होऊ द्या.
उड्या मारायच्या पुढे.
इकडे मागवा मागवा.
वन टू थ्री स्टार्ट.
दाजी हो, काय करा, नीलम आणि ना वहिनी त्या दोन त्या दोघी आउट झाल्या पाहिजे.
जरा.
मी काय करणार आहे, असं जाऊन आहे ना, असं येणार इकडून.
त्या दोघी आउट झाल्या ना, नाही ना, त्या दोघी आउट झाल्या ना, मग नाही काय अडचण तुम्हाला.
करू दे प्लॅन आता भारी.
अरे प्लॅन प्लॅन कधी झाला माहितीये का?
ए आवाज करा
जेव्हा ह्यांनी आर्चितला घेतलाय ना, आर्च त्याच प्लॅन झालाय ते.
बघू. जरा तिकडे.
आर्चितनी एकच नंबर काम केलं या. त्यामुळे आर्चित मुळे काय झालं माहितीये का? आर्चित मुळे नीलमचा प्लॅनच सगळा इस्कटा झालाय.
हा. हे, हे, जय बजरंग बली.
अ, येऊ का?
हा चला. जय बजरंग बली, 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 जय बजरंग बली.
लागलंय का? लागलंय का? लागलंय का?
All out, all out, all out, all out, all out.
लागलंय का?
ए, परत मगाच्या सारखं, परत मगाच्या सारखं झालंय.
नाही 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 हा हिला नाही धरू शकत कोणी.
सगळ्या.
ते आले ना बाकीची.
नाही धरायचं.
ए मी चाललो.
नाही.
कशाला?
सगळे आउट आहे.
काय झालं काय झालं काय झालं काय सांग सांग व्हिडिओ काय सांग काय काय सांग काय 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 सांग सांग खेळायचे का? खेळायचे ना?
नाही.
कोणत्या टीम मधून खेळायचे सांग. काय हा काय झालं? कोण काय म्हणलं तुला?
काय झालं?
ए इकडे इकडे बाळा.
काय झालं काय झालं झालं काय पण? थांब की जरा म्हणजे ह्याला हे खेळायला दाजी तुमच्यात घ्या खेळायला खेळा.
कुठं जायचं?
हा ये इकडे चल.
हा
ये ये मा- ये मायावर ये.
खेळ खेळू दे. कबड्डी कबड्डी खेळायची आपण. कोणाला? मग जा आईकडे जा.
लाईव्ह आहे का? किती जण बघतात?
हम्म अच्छा
जा आईकडे जा. कुणाला?
आठ तर कोण कोण बघ.
मोबाईल. चल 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 चल, तिला जाऊ दे, तिला जाऊ दे खेळायला.
मी बसलोय.
तिला जाऊ दे, चल.
लिच्छे होय.
ते मामीला जाऊ दे, मामीला जाऊ <laughs> मामीला जाऊ दे. हं, थांब. हे काय मामी? थ्री धर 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 धर.
आता सगळी टीम आउट होत असती.
अरे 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 धर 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 धर. पकड की तू. पकड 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 पकड. अरे पकड तू, पकड. अरे पकड पकड पकड.
काय
अरे पकड तू.
तुम्हाला एकच चान्स आहे, तुम्ही आउट करा तेवढी तर इकडे इकडे.
हा.
इकडं नाही नाही पण तुम्ही इकडंच आउट करायचं होतं.
ए लागला लागला आउट आउट आहे आउट आहे.
नाही नाही इकडे यायचंच नव्हतं, इकडंच आउट करायचं होतं.
हा हे येणार आहे. कोण येणार?
आ, ए, जा जा अश्विनी, तू जा.
नको.
जा अश्विनी. हो गप्पा. अश्विनी जा.
बरं ठीक आहे, जा जा जा.
ए जा. शांत बसा, शांत बस. नाही नाही, नीलमला अगोदर नाही शिवले. न- नाही नाही, नीलमला अगोदर नाही शिवले. मावशी तुला शिवलेत अगोदर दाजी. हा. अगोदर अगोदर मावशीला शिवलेत.
तिकडे
हे काय आला प्लेअर?
बाजू.
अश्विनी, अश्विनी बेस्ट. हा, ऑल आउट करायचं तुझ्यावर आहे. दाजींकडे एक हुकला होता, दोन्ही आउट करून यायचा आता तू. मोहीम फत्ते. जय बजरंग बली.
नाही बाबा, असं नसतं
नाही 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 बोलत होते.
सुरुवात करीत यायची.
बर, सुरुवात करीत ये, चल. हा.
किती अंतर आहे त्यांना आतमध्ये
तुला वाजवायला
ये कोणा
कबड्डी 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 कबड्डी.
तुला वाजवाय काय देऊ काय देऊ?
हळू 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 हळू. धर धर, घाबरू नको.
एक एक अरे एक आउट कर, एक आउट कर,
डोस तुला ते बरं काय, दोघी जणी डोस देते मोकरम.
एक आउट कर.
काय दम नाही त्यांच्यात, दम नाही.
अरे एक आउट कर, अरे एक आउट कर,
धर, तुला भीती दाखवतात मोकराम. घोस तू डायरेक्ट.
अरे एक आउट कर.
तुला दम देते का? भीती दाखवतात तुला दोघी पण. माघारी जायचं नाही बघ, मी माग हाणणार आहे मग. तू माघारीच ये, तुला सांगतो, माघारीच ये. तुला हाणलीच मग मी
ये इकडे, ये इकडे मावशी.
ठोकाच टाकणार. तू माघारीच ये. अर्धा तास लागू दे, अर्धा तास, काय अडचण नाही.
अरे तू घाबरायचं नसतं, तुला हात लावला की आउट होतात.
घुस की घुस. अरे हळू. जा मावशी, एंट्री टाक.
कबड्डी खेळताना आपण नाही घाबरायचं, त्यांनी हात लावला तर ते आउट होतात.
नाही, हो माग, हो माग, हो माग, चला माग वा, माग.
अरे ए रावण आला रे, रावण आला,
कबड्डी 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 कबड्डी.
जरा जरा
रावण आला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
ए साई.
जय श्रीराम,
साई थांब.
जय श्रीराम, जय श्रीराम,
स्वरूपाची उद्या
धरकी धरकी
जय श्रीराम, जय श्रीराम,
ए स्वरूप.
धरकी.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ए साई.
जय श्रीराम.
आहे ना तो, आहे की तो पण
आजी. आजी.
होता की तो
अलेक्सा.
दगड आवडून.
अलेक्सा.
बरं जाऊ दे, साई आउट झाला, नाही आले त्याच्यात.
अरे
ए नाही.
चल आता आपल्या तू जायचं आता, चल.
त्याला.
चल आता तू जायचं ये, मावशी.
जय श्रीराम, जय श्रीराम. ए त्याला पाठवा, त्याला पाठवा आता. हो या या, परत या, परत या, परत या.
असं चल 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 चल.
ए सगळे या, सगळे या. साई आता साई हो हो, ये ये दादा ये ये.
हो राहू दे राहू दे काका.
आर्चित जा, आर्चित जातो आता. मावशी एकटीच आहे.
ये पाय लावायचा ये इथे, ये ये.
आजी एकटीच आहे.
ए
हे दादा ऐक ना.
मी जातो की.
पप्पाची न आजी.
ए आरती तिकडे ये.
आरती तिकडे होती.
आर्चित डायरेक्ट जायचं बाळा, डायरेक्ट जा.
अरे जा आता, कोण नाही तुला पकडायला, एकटीच आजी.
हो ह्याला खेळू द्या.
नाही नाही जाऊ दे जाऊ दे. कबड्डी मान
जा पुढं जा की.
धर शिव की आजीला जा की पुढे.
अरे पाय लाव, पाय लाव, पाय लाव, पाय लाव, पाय लाव.
ये माझे बापू,
कबड्डी.
ये माझे बापू, ये माझे बापू.
जा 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 जा.
हा, हा, लयच पिसाळाकडे वाघ आता, लयच वाघ पिसाळ आहे भुजबळांचा.
तुला खेळायला लावतो. हात लाव, हात लाव, हात लाव.
कबड्डी.
धर धर धर.
जवळ जा जवळ. ए, जा की डायरेक्ट.
वाट त्याला धरायचं पकडते सुवर्णा.
जा डायरेक्ट.
थांब जरा, थांब जरा, थांब जरा.
अशी किक किक मार किक मार किक मार. हो, इकडे अशी किक. आ!
कबड्डी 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 आजी तिकडे ये. कबड्डी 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 कबड्डी
ए, बोलव, ए, ये इकडं चल. ए
ये इकडं मागं.
ए, इकडे ये.
शो.
आऊट आऊट
बस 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 आउट आउट आउट.
आजी ये आता. ए गौरी चाल,
ए, गौरी मामी नाही, मम्मी.
कसं आउट केलं?
ए गौरी चाल.
नाही केलं, नाही केलं, नाही केलं दादा.
हो, तिला मात्या तिला मात्या.
ए ग बस.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मामा तुम्ही लाईव्ह का लाईव्ह तुम्ही.
अरे दोघं रडायला लागले इथे.
चिटके काय रे?
अरे काय रे तू आउट आउट आबा एवढा खेळतोय तरी तू काय?
दोघं रडायला लागली.
नाही तू आउट आहे. आजी आउट आहे.
ए बंद करा,
बस झालं बस झालं बस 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 चला चला
बंद करा, बंद करा. रड रड चालू झाली, बंद करा.
घेतलो आम्ही. दोन रास गाडी.
बस.
ए आमचे खेळाडू दाखव, आमचे खेळाडू बघ जिंकले. हे बघ, एक दोन नाही
आउट झालेला.
रडून जिंकले,
जिंकले, गप जिंकले.
पण शेवटी विनर कोण आहे?
ए जय शिवाजी जय.
रडून रडून जिंकले.
हा जिंकले आम्ही, आम्ही जिंकलो,
ए सगळी.
जिंकलो आम्ही. चला जिंकलो आपण, तर जिंकलो आपण.
श्रेणी श्रेणी धरलं की संपलं.
दोघं बघ ना कसं.
संपलं. एंड एंड.
काय त्यांना काय म्हणलं?
जिंकलो आपण.
जिंकलो जिंकलो आपण.
झालं झालं ओ, झालं का पाहुणे?
एक
झालं का? हम्म, चला.
ए, कोण जिंकलं? आम्ही जिंकलो ना.
एंड.
हा, वन मॅन शो. हात वर करा, हात वर करा.
एंड.
हे आम्ही जिंकलो.
संपलं सगळं.
सागर, ए सागर, कॅमेरा इकडे, आम्ही जिंकलो.